नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोळंबी मसाला भरलेले बांगडा फ्राय बनवून दाखवणार आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला मी बांगडे साफ कसे करायचे अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे बांगडे साफ करण्याचे. आणि बांगडे साफ केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला भरणार आहोत, ते कसं आपण चिरून घ्यायचं आणि कसा मसाला भरायचा ते देखील मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. खूप छान अशी ही रेसिपी आहे, खायला खूप छान असे बांगडे लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर आपण सुरुवात करायची आहे आपण कोळंबी मसाला भरलेले बांगडा फ्राय बनवायला. दोन बांगडे घेतलेले आहेत, मी एक बांगडा साफ केलेला आहे. मी तुम्हाला दुसरा बांगडा दाखवते साफ कसा करायचं, त्याचे कान कसे करायचे ते बघा. त्याच्या डोक्याजवळ वरती जे कानासारखे दोन भाग असतात असे पंखासारखे, ते आपण कसे काढायचे. मध्ये असा अंगठा ठेवायचा आणि वरून बोट ठेवून हे काढायचं आहे. दुसऱ्या साईडने पण असाच अंगठा आतमध्ये टाकून ते असं काढून घ्यायचं आहे ह्या प्रकारे, मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आणि अंगठा आणि मधलं एक बोट, पहिला बोट असा दोन्ही बाजूनी पकडायचं आहे ते आणि असं खेचायचं आहे आतून, छान असं ते निघतं बघा. तुम्ही बघितलं त्याची पोटातली घाण सगळी अगदी सहज निघाली जाते. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या पोटामध्ये एखादी काही घाण राहिली असेल तर बोट घालून ते आपण साफ करून घ्यायचे. या प्रकारे आपण सगळे ते बांगडे साफ करून घ्यायचे आहेत. आता हे बांगडे साफ करून झालेले आहेत. आता हे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. बांगडे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. खाली मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्याच्यावरती बांगडा ठेवलेला आहे. तर आपल्याला मसाला भरायचा आहे, त्याच्यासाठी कसं आपल्याला कापायचा आहे बांगडा तो दाखवते. तर ही शेपूट आहे ना, शेपटीच्या वरती अशी सुरी घ्यायची आहे आणि सुरीचा टोक असा मारत वरपर्यंत यायचा आहे. आणि वरती आता बघा इथे आलं की थांबायचं आहे आणि पुन्हा आपल्याला सुरी अशी आतपर्यंत टोक असं घालून कापून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते, अगदी सहज कापला जातो बांगडा. हे बघा, छान असा मी तो कापून घेतलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. आता बघा इकडे आपण असं कापून घेतलेलं ना ह्या साईडला, तर असं उलटं करायचं आहे आपल्याला बांगडा आणि इकडून असं सुरीच्या साहाय्याने आपण त्याला असं चिरा मारून घ्यायचा. थोडा थोडासा गॅप ठेवायचा आहे आणि सुरीने असं पूर्ण बांगड्याला असं चिरा मारून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपण वरून जो मसाला लावू ना तो मस्त आतपर्यंत छान असा मसाला जाईल. तर तुम्हाला दाखवते या प्रकारे असं चिरा मारून घ्यायच्यात आपण. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते या प्रकारे चिरतात. एक चमच भरून बघा मी मसाला घेतलेला आहे लाल तिखट, हा अर्धा चमच, असं 1.5 चमच घेतलेला आहे मी. अर्धा चमच धणे पावडर घ्यायची आपण, पाव चमच हळद टाकायची आहे आपण, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपण ह्याच्यामध्ये. हे बघा, ही छोटी चमच भरून मी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकायची आपण. अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस टाकायचा आहे. तर मी असं हातावर पिळते, त्याच्यात जर बिया असतात त्या आपल्या हातावर पडतील बघा. ह्या प्रकारे असा तो अर्धा लिंबू आहे तो आपण या मसाल्यामध्ये पिळून घ्यायचा आहे.
असा हात ठेवला म्हणजे काय बिया आहे ना त्याच्यामध्ये जाणार. मसाले आपण मिक्स करून घ्यायचे असे ह्या प्रकारे ते छान मिक्स करायचं आहे आपण. तर मसाला छान मिक्स केलेला आहे मी. आता एक बांगडा घ्यायचा आहे आणि आपण वरून छान असा त्याच्या चिरामध्ये पण असा मसाला भरायचा आहे आणि सगळीकडे बांगड्याला आपण दोन्ही साईडला छान मसाला लावून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा मसाला आपण लावून घ्यायचा आहे. या प्रकारे मी तुम्हाला दाखवते बघा, त्या प्रकारे लावायचं आहे. तुम्ही बघू शकता छान मसाला असा लावून घ्यायचा. आता दुसरा बांगडा आहे, त्याला पण आपण असाच मसाला लावून घ्यायचा आहे छान दोन्ही साईडला. एक साईडला लावून झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या साईडला देखील छान मसाला लावून घ्यायचा आहे. मसाला छान लावून घ्यायचा आपण व्यवस्थित. तर सगळा मसाला मी लावून घेतलेला आहे बांगड्यांना. आता हे बांगडे आपण अर्धा तास असेच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता आपण एक मसाला बनवायचा आहे. तर हे ओले खोबरे घेतलेले आहे मी, एक 3 ते 4 चमच आहे ते, एक छोटी वाटी भरून घेतलेलं आहे मी. ते टाकूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तिखट तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता, त्या टाकूया आपण. ते 4 पाकळ्या मी लसूण घेतलेली आहे, ती टाकायची आपण. 4 ते 5 पानं कढीपत्त्याची आहेत, ती टाकायची आहेत. इथे मी मसाल्यापुरतं मीठ घेत आहे. कोथिंबीर मी अर्धा मूठ अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपल्याला तोडायची आहे ही कोथिंबीर छान अशी तोडून घ्यायची आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि हे आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं बिना पाणी घालता वाटून घ्यायचं आहे. लागलंच पाणी तर एखादं 2 चम्मच टाकू शकता. पाणी न घालता बघा मला पाणी नाही लागलेलं आहे, असं हे वाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाड आहे, जास्त पण जाड नाही ठेवायचं आपल्याला. तुम्हाला दाखवते ह्या प्रकारचं असं वाटून घ्यायचं आपल्याला. गॅसवरती मी कढाई ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं. तेल तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. ह्या चमचने थोडंसं टाकायचं आपल्याला, 1 चमच भरून मी टाकत आहे, जास्त तेल नाही टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर ही कोळंबी घेतलेली आहे, तुम्ही वाटी पाहू शकता. ह्या वाटीने मी पाऊण वाटी ही कोळंबी घेतलेली आहे, ती टाकायची आपण तेलामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आपल्याला हे कोळंबीपुरतंच मीठ टाकायचं आहे. आपण जो मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. पाव चमच हळद पण आपण टाकूया ह्याच्यामध्ये. तर ही कोळंबी आहे ना, आपण 2 मिनटं तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आपण हळद टाकलेली आहे, ते हळदीचा पण कच्चा वास निघून जाईल, कच्ची राहणार नाही हळद. 2 मिनटं छान अशी कोळंबी परतून घेऊया.
2 मिनटं मी छान अशी कोळंबी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. हळद पण आपली छान अशी शिजलेली आहे आणि कोळंबीचा आकार देखील तुम्ही पाहू शकता छोटा झालेला आहे. तर आता हा मसाला जो आपण करून घेतलेला आहे तो सगळा आपण मिक्सरच्या भांड्यातून काढून या कोळंबीमध्ये टाकायचा आहे. आता हे वाटण टाकल्यानंतर कोळंबीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे आपण व्यवस्थित. अगदी 1 मिनिटभर अशी कोळंबी त्या वाटणामध्ये आपण परतून घ्यायची. मिक्सरच्या भांड्याला जे मसाला लागला होता वाटण, त्याच्यामध्ये मी एक 2-3 चमच पाणी टाकलेले आहे, ते आपण ह्या कोळंबीमध्ये टाकायचं आहे आणि अशी थोडा वेळ अशी परतून घ्यायची. छान अशी आपण परतून घेऊया. पाणी घातल्यानंतर छान मी 2 मिनटं कोळंबी मिक्स करून परतून घेतलेली आहे. त्यातलं पाणी देखील सुकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्धा लिंबाचा रस आपण ह्या कोळंबीमध्ये पिळून घ्यायचा आहे. तसं पण आपण बांगड्याला अर्धा लिंबू लावलेला आहे, पण कोळंबीपुरता अर्धा लिंबू पिळून घेत आहे. तुम्ही कोकम आगळ देखील टाकू शकता. छान मिक्स करायचे आपण लिंबू घातल्यानंतर आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. तर बांगडे पण आपण अर्धा तास ठेवले ते मॅरिनेट करायला, छान मॅरिनेट झालेले तुम्ही पाहू शकता. तर आता आपण जो मसाला बनवला होता तो पण कोळंबी मसाला तो पण थंड झालेला आहे. तो आपण या बांगड्या कापलेले आहेत त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. असं थोडा थोडा मसाला आपण आतमध्ये टाकायचा आहे आणि बोटाने छान असा आतपर्यंत आपण तो भरून घ्यायचा आहे. असं दाबून दाबून बघा, तुम्हाला दाखवते मी त्या प्रकारे असं छान आतमध्ये बोटाने आपण दाबून भरायचं आहे. तुम्हाला जवळून दाखवते की कसा मसाला भरायचा आहे. या प्रकारे छान आतपर्यंत आपण मसाला भरून घ्यायचा आहे. एकदम पण एकदम बाहेर येईपर्यंत भरायचं नाही, आतमध्ये मावेल इतपतच आपल्याला मसाला छान असा भरून घ्यायचा आहे आणि बोटाने असं छान दाबून घ्यायचं आहे या प्रकारे. आता दुसरा बांगडा आहे, त्याच्यामध्ये पण आपण जसा भरला मसाला या बांगड्यामध्ये तसाच ह्याच्यामध्ये पण असा भरायचा आहे आणि बोटाने आपल्याला आतपर्यंत दाबून घ्यायचा, असा आतपर्यंत जाईपर्यंत छान असा आतमध्ये मसाला गेला पाहिजे. बोटाच्या साहाय्याने छान आतपर्यंत आपण मसाला भरायचा आहे. या प्रकारे मसाला भरून घ्यायचा आहे बांगड्यामध्ये. तर असा मसाला भरून झालेला आहे. तर आता आपण हे बांगडे तळून घ्यायचे आहेत.
तर एका प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ घेत आहे. याच्यामध्ये थोडासा रवा टाकलेला आहे. मी अगोदर मच्छी फ्राय केली होती तेव्हा हे पीठ मी घेतलं होतं मच्छी फ्राय करायला. ते उरलेलं पीठ होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तेच पीठ आहे हे. तर याच्यामध्ये मी काही मसाले टाकणार नाही. आपल्याला मच्छीला जसे मसाले पाहिजे तिखट वगैरे ते परफेक्ट अगदी मी लावून घेतलेलं आहे मीठ वगैरे, तेव्हा मी या पिठामध्ये काही टाकलं. तर भरलेले बांगडे आहेत ते मसाला, ते एक बांगडे घ्यायचे आहेत आपण आणि छान हे तांदळाचं पीठ आपण आणि रवा छान असा बांगड्यांना चारी बाजूला लावून घ्यायचा आहे. आपण ज्या साईडला मसाला भरलेला आहे तिकडे पण हे पीठ छान असं लावून घ्यायचं आहे या प्रकारे. तर दोन्ही बांगड्यांना मी असंच छान पीठ लावून घेणार आहे. व्यवस्थित अगदी पीठ लागलं गेलं पाहिजे. दुसऱ्या बांगड्याला पण आपण पीठ छान असं लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडला व्यवस्थित अगदी. मसाला भरला आहे त्या साईडला पण आपण पीठ छान असं लावून घ्यायचं आहे. तर हे मसाला मी सॉरी पीठ मी छान असा लावून घेतलं आहे दोन्ही बांगड्याला. आता फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 4 चमच मी तेल टाकलेलं आहे. ह्या तव्यामध्ये मी अगोदर चपात्या बनवल्या होत्या. तर आता हे बांगड्या आपण तेल छान गरम झालेलं आहे, आपण बांगडे फ्राय करायला सोडायचे आहेत तेलामध्ये. दोन्ही बांगडे मी तेलामध्ये सोडत आहे तर फ्राय करायला. आणि गॅस आता आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे आणि एक साईडला एक 3 ते 4 मिनटं आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत.
एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण हे बांगडा पलटी करून उलटवून घ्यायचा आहे असा. मला सुरीची सवय आहे, मी सुरीने करते, तुम्ही उळतनं वगैरे काही घेऊ शकता. बघू शकता एक साईडला छान असा त्याला कलर आलेला आहे, शिजलेला आहे. आता हा दुसरा बांगडा पण आपण ह्या प्रकारे असा उलटून घ्यायचा आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती मस्त त्यातला मसाला देखील आपला बाहेर आलेला नाही. आता ह्या साईडला पण आपण एक 3 ते 4 मिनटं तळून घ्यायचं आहे. उलटी करून एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत, आपण बघूया. बघा तुम्ही पाहू शकता छान असे दुसरी साईड पण आपली झालेली आहे. हा पण बांगडा आपण उलटी करूया ह्या प्रकारे. बघा तुम्ही दोन्ही बांगडे दोन्ही साईडने अगदी छान तळून झालेले आहेत. पण ही साईड आहे ना आपण थोडीशी अशी उभी करून ठेवूया एक 2 मिनिटासाठी. आणि बांगडा पण आपण जो आपण मसाला भरलेला आहे त्या साईडला असं करून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटासाठी आपल्याला तळून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण बांगडा उलट असं केलेला सरळ करूया या प्रकारे. हे बघा इकडे पण छान असं ते तळलं गेलेलं आहे. मी तुम्हाला हा बांगडा पण दाखवते.
दोन्ही बांगडे छान आहे बघा. छान असं इथे मसाला पण आपला बाहेर निघालेला नाही, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला दाखवते बघा, छान असं फ्राय झालेलं आहे. तर आता हे तळून झालेलं आहे आपलं. तर आता हे काढून घ्यायचं आहेत आपण. गॅस बंद करायचा आणि आपण आता हे सर्व करूया.
तर तयार झालेला आहे कोळंबी मसाला भरलेला आहे बांगडा फ्राय. तर तुम्ही नक्की घरी करून खा आणि तुमचे कसे झाले कोळंबी मसाला भरलेला बांगडा फ्राय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मी कसा बनवला कोळंबी मसाला बांगडा फ्राय भरलेले ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, परिवारबरोबर, नातेवाईकांबरोबर ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.